नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank D C C district central cooperative bank अंतर्गत जी भरती प्रक्रिया सुरू आहे प्रत्येक जिल्हानिहाय, या भरती प्रक्रियेअंतर्गत सातारा जिल्ह्यासाठीची जी भरती परीक्षा आहे आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आहे. वेगवेगळ्या सत्रामध्ये घेतली जाणारी ही लिपिक त्याचबरोबर शिपाई या पदासाठीची भरती प्रक्रिया सातारा जिल्ह्यासाठीची सुरू झाली असून आजचा जो पेपर आहे शिफ्टमध्ये झालेला पेपर, सकाळचा शिफ्टमध्ये झालेला पेपर डी सी सी बँकसाठीचा कशा पद्धतीचे प्रश्न आले होते याबद्दल विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पाहू शकता D C C bank Bharti Satara जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यामध्ये पाच ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे आहे पेपर घेतले जाणार आहेत, परीक्षा सुरू आहे. यामध्ये पहिला जो सत्र आहे आजचा पाच डिसेंबरचं पहिल्या सत्रामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न होते, सामान्य ज्ञानमध्ये काय काय आलं होतं जी के आणि जी एसमध्ये, तर सामान्य ज्ञान पाहू शकता. महत्त्वाचं म्हणजे पेपर जो आहे तो जास्त सोपा नव्हता, इतका पण सोपा नव्हता पण जास्त कठीण पण नव्हता, मध्यम असं मानता येईल. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या सेक्शनमध्ये जे आहे याच्यामध्ये नव्वद गुणांचं जे पेपर आहे, नव्वद गुणांचा हा पेपर आहे आणि दहा गुणांची लेखी परीक्षा आहे यामध्ये. तर या पद्धतीने जो पॅटर्न आहे तर यामध्ये पाहू शकता सातारा जिल्हा जो आहे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची तुम्ही परीक्षा देताय तर सातारा जिल्ह्यावर आधारित जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न यामध्ये विचारले जात आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये पाच ते सहा प्रश्न जे आहेत, सातारा जिल्ह्याचे जे क्षेत्रफळ आहे, सातारा जिल्ह्याचे जिल्हे आहेत, प्रशासन आहे, यावर आधारित प्रश्न विचारले जात आहेत. सहा ते सात प्रश्न यावर आहेत. यानंतर पाहू शकता महत्त्वाचा टॉपिक जो आहे बँकिंग क्षेत्रातील बँकिंग आणि सहकार, म्हणजे बँकिंग क्षेत्रातील ज्या विविध व्याख्या आहेत, सहकार क्षेत्रातील व्याख्या आहेत, सहकार कायद्याचा जो म्हणजे तारखा असतात, महत्त्वाच्या तारखा, घडामोडी आहेत, यावर आधारित प्रश्न जे आहेत दहा ते बारा प्रश्न या सेक्शनमध्ये विचारले जात आहेत. यानंतर पाहू शकता कृषी आणि मृदा यावर आधारित सुद्धा एक प्रश्न विचारला जा विचारण्यात आलेला होता. यामध्ये विचारण्यात आलेलं होतं की जो खडकाचा प्रकार आहे कोणत्या क्षेत्रामध्ये, कोणत्या विभागामध्ये आढळतो महाराष्ट्रामधील, यावर आधारित प्रश्न होता. संगणक आधारित प्रश्न सुद्धा यामध्ये विचारले जात आहेत. म्हणजे यामध्ये पाहू शकता जे आपण लॅन वापरतो, लॅनचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला होता. लॅन लोकल एरिया नेटवर्क जे आहे या संदर्भात प्रश्न यामध्ये होता. म्हणजे लॅनबद्दल काय आहे, संगणक आधारित प्रश्न चार ते पाच प्रश्न विचारले जात आहेत. यानंतर पाहू शकता चालू घडामोडी, तर चालू घडामोडी आहेत तर कधीसुद्धा विचारले जात आहेत. म्हणजे चालू घडामोडी एक स्पेसिफिक नाही आहे की दोन हजार तेवीसच्या आहेत, दोन हजार चोवीसच्या आहेत अशा पद्धतीने नाही, तर चालू घडामोडी विचारल्या जात आहेत. आत्ताच्यासुद्धा आहेत, मागच्यासुद्धा आहेत. तर चालू घडामोडी अशा पद्धतीने विचारल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने पाहू शकता पूर्ण जो सेक्शन आहे जनरल नॉलेज स्टडीचा हा सेक्शन आहे, जी के जी एस स्टडीचा, तो अशा पद्धतीने आहे. यावर प्रश्न आहेत. सातारा जिल्ह्यासाठीचा व्हिडिओ स्पेशल करण्यात आलेला आहे, त्यावर जे प्रश्न आहेत तुम्ही चेक करू शकता. अवांतर प्रश्नसुद्धा तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. सातारा जिल्ह्याविषयी बँकिंग आणि सहकार तर महत्त्वाचा टॉपिक आहे. कम्प्युटर आधारित प्रश्न जे आहेत ते सुद्धा तुम्हाला करून जाणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने जी के जी एस आजचं होतं. गणित आणि बुद्धिमत्ता पाहू शकता. गणित आणि बुद्धिमत्तामध्ये जे आहे गणितावरचे प्रश्न जास्त आहेत बुद्धिमत्तापेक्षा. यामध्ये गुणोत्तर आणि प्रमाण पाच प्रश्न आले होते. अक्षरमाला, नंबर सिस्टीम यामध्ये एक प्रश्न, नातेसंबंधावरचा प्रश्न आहे, वयवारी आहे, शेकडेवारी. तर हे शेकडेवारी आणि वयवारी यावर प्रश्न हमखास येणार आहेत, कारण बँकिंगची एक्झाम असल्यामुळे यावर प्रश्न विचारले जातात. यानंतर पाहू शकता यामध्ये मराठी आणि इंग्रजी कसं होतं. तत्पूर्वी पाहू शकता याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्तामध्ये या व्यतिरिक्त अजूनसुद्धा जे सेक्शन आहेत ते पुढच्या टॉपिकमध्ये म्हणजे पुढचे ज्या पे दिवस आहेत म्हणजे पुढचा उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे, या सेक्शनमध्ये विचारले जाऊ शकतात. यामध्ये जे आहे बैठक व्यवस्था येऊ शकते, दिशा येऊ शकते, त्याचबरोबर जे ऑड ऑड टॉपिक आउट आहे म्हणजेच विसंगत घटक यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पदावलीमध्ये L C B, L C B अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा यामध्ये येऊ शकतात. काळ आणि वेग यावर आधारित सुद्धा प्रश्न यामध्ये विचारला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता मराठी आणि इंग्रजी सेक्शन कसं आहे. तर मराठी आणि इंग्रजी सेक्शनमध्ये टेन्सेस आहेत, काळ ओळखायचा आहे, व्यंजन आहे, समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर म्हणी आहेत, समास, वाक्याचे प्रकार यावरती प्रत्येकी प्रश-, प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. हे महत्त्वाचे टॉपिक आहेत. यानंतर पाहू शकता तो अशा पद्धतीने डिटेलमध्ये जे सेक्शन आहेत यावर विचारले जात आहेत. हे मराठीसाठी झालं. सेम पद्धतीने पाहू शकता इंग्रजीसाठी टेन्सेस आहेत. यानंतर टेन्सेस नंतर पाहू शकता आर्टिकल ए अँड the म्हणजे तुम्हाला आर्टिकल वापरायचं आहे तो प्रश्न आहे. त्यानंतर जे सेंटेन्स करेक्शन आहे म्हणजे चुकीचं जे करेक्ट सेंटेन्स आहे ते ओळखायचं आहे, चुकीचं वाक्य ओळखायचं आहे, स्पेलिंग करेक्शन आहे, अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले जात आहेत. तर अशा पद्धतीने पूर्णपणे जी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती परीक्षा आहे, पहिला दिवस आजचा जो सेक्शनचा टॉपिक होता इतका हार्ड नव्हता, पण त्या पद्धतीने म्हणायला गेलो तर प्रश्न जे आहेत तुम्ही सातारा जिल्ह्याची चांगल्या पद्धतीने तयारी केलीत जी के जी एस साठीची, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तामध्ये जे आहे शेकडेवारी, वयवारी, गणिताचे जे प्रश्न आहेत याबद्दल पहिल्यापासून आपण जे आहे पहिलं बेसिक आपलं चांगलं असेल तर तो सुद्धा सेक्शन तुम्हाला चांगला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता हा जो सेक्शन आहे यामध्ये मराठी, मराठी आणि इंग्रजी, तर मराठी आणि इंग्रजी या सेक्शनमध्ये सुद्धा मराठी जे व्याकरण आहे तुमचं, व्याकरणावर आधारित जो भाग आहे तो चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं आवश्यक आहे. यासाठीच आम्ही D C C bank भरतीसाठीच्या online taste series launch केली आहे. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून दहा पूर्णपणे ज्या सराव प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्ही चेक करू शकता, अवेलेबल आहेत. सातशेपेक्षा जास्त जागांसाठीच्या या भरतीसाठी परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नसंच आम्ही तयार केले आहेत. पाहू शकता यामध्ये दहा टॉपिक कव्हर आहेत. तर याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेक करू शकता. आणि त्या पद्धतीने जे प्ले स्टोअरचं ॲप्लिकेशन आहे नोकर भरतीचं, यावरून ज्या मॉक टेस्ट आहेत सराव प्रश्नपत्रिका देऊ शकता. उद्याचा पेपर कसा असेल, महत्त्वाचे प्रश्न कसे असतील याबद्दलचे सुद्धा अपडेट दिली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.